सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. तुम्ही सगळे बरे आहात का? ओके, आपण एक भजन म्हणू. ओके, सगळ्यांनी वर हात करा. श्रीराम जय राम जय जय राम, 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 जय श्रीराम. खूप सुंदर, खूप सुंदर. आजचा शनिवार पावला सगळ्यांना. तुम्ही सगळे बरे आहात ना? कारण भगवान परमात्माचं नाव मुखामध्ये येणं एवढं सोपं नाहीये. कारण की आता टेक्निकचं जग आहे. या टेक्निकच्या जगामध्ये आपण स्वतः काहीही जगत नाही. मग कोण जगतंय सांगा बरं? तर आपल्या घरामध्ये खरं चांगलं कोण जगतंय? तर आपल्या घरातला मोबाईल. आता नाही टाळ्या वाजणार. कोण खरं जगतंय सांगा बरं? कारण की मोबाईलची एवढी सगळ्यांना सवय लागलेली आहे आणि ती सवय जर तुम्हाला कमी करायची असेल तर मला असं म्हणायचंय की तुम्हाला श्रीराम शक्तिपीठाचा पत्ता तुम्हाला मोबाईलमध्ये, कोण्या मोबाईलमध्ये? ह्या हृदयरूपी मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवावा लागेल, तेव्हाच रामनामाची सवय लागेल. आता मोबाईल तुमच्या घरामधला वेळेवर चार्ज होतोय, वेळेवर त्याच्यामध्ये बॅलन्स टाकलं जातं आणि कोणाचा कॉल येऊ अगर नाही येऊ, आपण इकडून त्याला मिस कॉल देतात, बरोबर आहे, मला फोन कर किंवा तू कसा आहेस. आणि मला असं वाटतं घरामध्ये इतका सुंदर देवारा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ आहेत, ते ग्रंथ आपल्या जीवनाला काहीतरी प्रेरणा बोध देणार आहेत. घरामध्ये साधू संतांचे, भगवंताचे फोटो आहेत, महापुरुषांचे फोटो आहेत, ते आपल्याला प्रेरणा आशीर्वाद देणारे आहेत. आपलं घर आपण किती श्रमाने कष्टाने आपण प्राप्त केलेलं आहे, ते कमवलेलं आहे, पण आता ह्या मोमेंटला, ह्या क्षणाला आपलं कोणावरही आता प्रेम राहिलेलं नाहीये. प्रेम कशावर आहे? तर प्रेम त्या इष्टावरती आहे.
कशावर? इंस्टाग्राम आहे ना, व्हॉट्सअप, बरोबर आहे ना? हो, मला असं वाटतं आत्ता सगळं जग ऑनलाईन आहे, ऑफलाईन कोणीच नाही. आणि काय मिळते सांगा बरं? आता तुम्ही सगळे ऑनलाईन आहात. जर मी एखादा गीतेचा श्लोक जर बोर्डावरती लिहिला आणि एखाद्याला जर मी इथं वाचायला लावला, हो सगळेच नाही वाचणार. का बरं? महापुरुषानं सांगितलंय वाचाल तर वाचाल, कारण माणसाला एवढं तरी नॉलेज असलं पाहिजे की मी कोणते शब्द प्रयोग केले पाहिजे, कोणते शब्दांना मी प्राधान्य दिलं पाहिजे, कोणते शब्द ऐकले पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्या बुद्धीचा कसा वापर केला पाहिजे. एवढा तरी माणसाला सेन्स, एवढं तरी नॉलेज असलं पाहिजे, तो एवढा तरी बुद्धिवान असला पाहिजे. बघा ना, जसं मोबाईलमध्ये सगळ्यांचे नंबर सेव्ह केलेत, प्रत्येक मेसेजला तुम्ही रिप्लाय देतात, रात्री झोपत नाही, म्हणजे तुमचं झोपणं म्हणजे दोनच्या नंतर आणि उठणं बाराच्या नंतर. तर स्वतःच्या मनाला विचारा की मी देवाशी किती इमानदारी करतोय, मी निसर्गाशी किती इमानदारी करतोय, मी गुरुशी किती इमानदारी करतोय, मी भगवंताशी माझं इमान कसं आहे, हे आपण स्वतःच्या मनाला विचारू शकाल का? हो, नाही विचारू शकाल. आणि जे विचारणारे लोक आहेत ते संत आहेत, ते साधू आहेत. आणि ज्या वेळेस स्वतःच्या मनाला विचाराल ना की मोबाईलमध्ये आपण किती वाहून गेलं पाहिजे, आणि मोबाईल घरात आल्यापासून ना मला असं नाही म्हणायचं की तुमची प्रगती झाली नाहीये, कारण त्याचे कारण तुम्ही आहात. कोणती गोष्ट किती वापरायची, कोणत्या गोष्टीला किती प्राधान्य द्यायचंय, ईश्वराने जन्मताच तुम्हाला सतसत विवेक बुद्धी दिलेली आहे. भगवान परमात्माने किती सुंदर जीवन तुम्हाला दिलेलं आहे, किती सुंदर डोळे आहेत, वाणी आहे. मला असं म्हणायचंय की आपण जो मोबाईल आहे त्या मोबाईलमुळे आपलं स्वतःचं जीवन हो अल्पायुष्य आहे, पण अति अल्पायुष्य आपण करून ठेवलेलं आहे. आपण मोबाईलवर जेवढा तुमचा विश्वास आहे तेवढा विश्वास संतांवरती नाहीये तुमचा. तुमच्या आईवडिलां आईवडिलांवरती विश्वास नाही, मोठ्या लोकांवरती विश्वास नाही, महापुरुषांवरती आपला एवढा विश्वास नाही जेवढा विश्वास मोबाईलवर आपला आहे. हो, पण मोबाईल काही क्षणाचा तुम्हाला सुख देत असेल, आनंद तिथं मी प्रयोग करणार नाही आनंद शब्दाचा, सुख देत असेल, पण तोच मोबाईल तुम्हाला कित्येक वेळेस अपमान, तुमचा अपमान करत असेल, त्या अपमानाला तुम्हाला किती वेळेस सामोरे जावा लागत असेल, आणि तोच मोबाईल तुम्हाला किती रडवतोय, तुमचं आयुष्य किती कमी करतोय. म्हणजे आता मोबाईल तरुण मुलांसाठी मी बोलत नाहीये, हो ऐंशी ऐंशी वर्षाचे लोक हो, मी इथे बसलो ना आत्तापर्यंत, ह्या मोमेंटपर्यंत ब्रह्मलीन स्वामी सागरानंद त्या भगवान प्रभूचं मी आदेशाचं पालन केलं, माझे आईवडील त्यांच्या आदेशाचं पालन केलं. अजूनही मी माझ्या आईवडिलांच्या समोर उंच आवाजात मी बोललो नाही आहे. जोपर्यंत माझे स्वामीजी होते, स्वामीजीचं सान्निध्य मला लाभलं, स्वामीजींच्या समोर कधी उंच आवाजात मी बोललो नाही आहे. आणि हो, इथे श्रीराम शक्तिपीठामध्ये जेवढेही माझ्यापेक्षा वयानं मोठे लोक आहेत त्यांनी विचारावं, अजूनही त्यांच्या समोर मी रिस्पेक्टानच बोललो असेल, रिस्पेक्टच त्यांना मी दिला असेल. हो, माझ्या माता भगिनी माझ्या समोर बसलेल्या आहेत, माझ्या माऊल्यांनी कोणीही विचारावा की गुरुदेव आम्हाला रागानं बोलले का, गुरुदेव जोरात मोठ्या आवाजात बोलले का? नाहीये, कारण ती जगत जननी आहे. कोण्या रूपामध्ये तुमच्या समोर येईल आणि तुमची परीक्षा घेईल सांगू शकत नाहीये. कारण की आईसारखं दैवत आणि बापासारखं दैवत, गुरुसारखं दैवत त्रिभुवनामध्ये कुठेच नाहीये. आईसारखं दैवत, बापासारखं दैवत आणि गुरुसारखं दैवत या त्रिभुवनामध्ये कुठेच नाहीये. जर पापाचं क्षालन जर होत असेल, क्षमा जर कोण करत असेल, हृदयाला लावून जर कोणी घेत असेल, प्रेमाचं आलिंगन जर कोणी देत असेल, हो माझं जर कोणी म्हणत असेल, हो एक गुरु, आई वडील आणि भगवंत यांच्याशिवाय कोणी क्षमा नाही करत. तर आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे? कारण की मोबाईलमध्ये तुम्हाला मेसेज टाईप करता येत नाही, स्पेलिंग जमत नाहीये, तरी तुम्ही प्रयत्न करतात. प्रयत्न करता का नाही आपण सगळे? बघा बरं. आणि आता मोबाईलमध्ये ऑनलाईन मध्ये काय काय चाललेलं आहे, किती विचार करायची गोष्ट आहे. म्हणजे ऑनलाईन तुम्ही सगळे आहात, प्रचंड मोबाईलचा यूज तुम्ही करताय, तुमच्या आयुष्यातले सात तास तुम्ही रोज मोबाईलमध्ये घालताय. काउंट करा तुम्ही, बघा ना तुमची तास तुम्ही बघा. एकदा मोबाईल तुमच्या हातात आला की तुम्ही दोन तास सोडत नाहीये. चाहे मोठ्या ड्युटीवर असो का एखाद्या चांगल्या मशिनरीवर कामाला असो किंवा शेत शेतामध्ये असो, कुठेही कामाला असो, तुमचा मोबाईल जेवढा तुम्ही सांभाळताय ना तेवढा मोबाईल तुम्हाला सांभाळतो का? विचारा त्याला एकदा. तुम्हाला मोबाईल सांभाळत नाहीये, तुमचे सद्गुरू आणि भगवंत सांभाळतोय, लक्षात असू द्या. आणि तो मोबाईल तुम्ही जास्त वापरत असल्यामुळे तुम्ही चिडचिडे झालेले आहात. राग तुम्हाला सगळ्यांना लवकर येतोय, ऐकण्याची मानसिकता राहिली नाहीये आणि काय बोलावं हे सुचत नाहीये. बोलताना शब्दप्रयोग चुकीचे होत आहे, बघताना चष्मा प्रचंड नंबरचा झालाय, डॉक्टरला पण संशोधन होणार नाहीये. एवढा नंबरचा चष्मा एवढा चांगला नाहीये, तुमच्यासाठी तरी चांगला नाहीये. काचाचा नंबर वाढू द्या ना, काही प्रॉब्लेम नाहीये.
काचाचा नंबर वाढला ना, जेवढा मोठा काच असेल तेवढा आपल्याला दिसेल, तो विषय वेगळा आहे. पण लक्ष असू द्या, तुमचा जे मन आहे, शुद्ध मन आहे तुमचे, त्या मनाचा एवढा नंबर वाढलेला आहे की संतांमध्येही तुम्ही दोष बघताय, साधूमध्येही तुम्ही दोष बघताय, भगवंतामध्ये तर तुम्ही बघतायच बघताय. हो, मग स्वतःचे दोष कुणाला सांगाल सांगा ना. स्वतःचे दोष बघण्यासाठी तरी त्या मनाला ठेवा. तुमचं मन आहे ते, आमचं नाहीये, माझं नाहीये. तुमच्या स्वतःच्या मनाला ईश्वराने ते तुम्हाला प्रदान केलेलं आहे. अहो, तुमचं मन तुमचा विचार करायला जर तुम्ही ठेवलं नाही तर तुम्ही माणूस म्हणून जगाल का? जगाल? जर आपण चोवीस तास दुसऱ्याचा विचार कराल, आपल्याला भूक लागलेली आहे. मी नेहमी प्रवचनामध्ये काहीतरी उदाहरण देतो, मला जे योग्य वाटेल ते उदाहरण देतो. जर दिवसभर जगाचा विचार कराल, मोबाईलचा विचार कराल, जेवणारच नाही, तुम्हाला चक्कर येईल, विकनीस वाटेल, तुम्हाला थकाल, तुम्ही डॉक्टरकडे जाल, गोळ्या घ्याल. हे देवाने तुम्हाला आजार दिलाय का? नाहीये. हे तुमच्या अज्ञानाचा आजार आहे. माणसाला स्वतःचं जीवन फ्रीडममय, स्वतःचं जीवन आनंदमय, स्वतःचं जीवन जगण्यासाठी तेवढा तरी माणसाला ज्ञान आणि कॉन्फिडन्स असला पाहिजे. आपण, मला असं वाटतं की मी आत्ता शनिवारच्या प्रश्न उत्तरातून बघतोय, तर आपली मेंटॅलिटी अशी आहे की काय सांगावं कळत नाही, काय ऐकावं, कोण काय सांगतंय हे पण कळत नाहीये. तर ही वेळ आणलेली आहे मोबाईलनी. मोबाईल छोट्या लेकरापासून मोठ्या माणसापर्यंत आहे. तर मला असं वाटतं की बघा, हे मी इथे दक्षिणा कोणीतरी देतोय म्हणून बसलोच नाहीये. मी आजचा जे शनिवारचे प्रश्न उत्तर आहेत ना, मी फार माझ्याकडे नॉलेज आहे, फारच मला शास्त्राचं ज्ञान आहे, फारच मी विद्वान आहे म्हणून इथे बसलो नाहीये. मी बसलोय, मी एक भारतीय आहे आणि काहीतरी या भारताच्या लोकांची सेवा मला करता येईल आणि ते माझं जीवन सेवेत जगता येईल म्हणून बसलोय. काहीतरी सेवा करता येईल, काही ऋणानुबंध हा जीव आहे, मला थोडीफार सेवा करता येईल. आणि जर माझे साधूचे भगव्याचे जर एक दोन शब्द तुम्ही ऐकले आणि ते शब्द जर तुम्हाला एका अनुग्रहाप्रमाणे ठरले तर हो, माणसाच्या आयुष्यातला अनुग्रह ना देवच बनवतो. आणि माझे दोन शब्द जर तुमच्या कामाला आले आणि तुम्ही माणूस बनले, देवासारखे वागायला लागले, तर हो, ह्या व्यासपीठावर बसलोय ना मी, हे व्यासपीठ फार जबाबदार व्यासपीठ आहे. याच्यातून मला काही बोलता येणार नाही, काही कमेंट्स करता येणार नाहीये, काही शब्द प्रयोग करता येणार नाहीये, कारण याला मर्यादा आहेत. मोबाईलवर जा, व्हॉट्सअपवर जा, तुम्ही तुमच्या चॅनलवर जा, मर्यादा राहिलेल्या नाहीये. बरोबर आहे. श्रीराम शक्तीपीठ या महाराष्ट्रामध्ये आणि या दिव्य भारतामध्ये आदर्श श्रीराम शक्तीपीठ आहे. आपण हॅलो म्हणत नाही, रामकृष्ण हरी, कशा आहात तुम्ही, बरे आहात ना?
मला तसं वाटतं त्या मोबाईलमध्ये पहिल्यांदा असा प्रयोग झाला असेल की आपण हॅलो म्हणत नाही, रामकृष्ण हरी म्हणताय. सहज जरी श्रीराम शक्तिपीठाचे साधक सगळ्या गोष्टी फॉलो करतात, जेव्हा एकमेकाला फोन लावतात तर रामकृष्ण हरी पासून सुरुवात होत आहे आणि जेव्हा ते फोन ठेवतात ना, रामकृष्ण हरी ठेवतो. बघा ना, म्हणजे मोबाईलमध्ये बोलताना सुद्धा तुम्हाला सत्संग होतोय, त्याचं नाव श्रीराम शक्तिपीठ आहे. आपल्याला ते घेता आलं पाहिजे, घेण्यासाठी तेवढा विवेक असला पाहिजे. घेण्यासाठी मी भाग्याला दोष देतच नाही. आपण म्हणता भाग्यात नाही वगैरे वगैरे वगैरे, असा काही भाग नाहीये. कारण तुमचं भाग्य तुमचं कर्म आहे, कर्मावर अवलंबून तुमचं भाग्य आहे, भाग्यावर अवलंबून कर्म नाहीये, लक्ष असू द्या. आपण सगळ्यांनी काय करायला पाहिजे? पहिल्या प्रथम ना आपण दिवसामध्ये वेस्टेज वेळ किती घालतात. टाइम is मनी, बरोबर आहे ना? म्हणजे पैशाला जसं महत्व आपण देतात ना, त्याच्यापेक्षाही जास्त आपण वेळेला महत्व दिलं पाहिजे. आणि मी जाता मी म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी जे बी आपल्याला सगळ्यांना सांगेल ना, तीन गोष्टी कधीही तुमच्या आयुष्यात कुणाला मागू नका. प्रेम कोणाकडेही मागू नका, वेळ कोणाकडेही मागू नका आणि सन्मान कोणाकडे मागू नका. स्वतः एक प्रेमाचं प्रतीक बना. हो, स्वतःही एवढे किमती बना की तुमचा वेळ कोणाला किती द्यायचा हे तुम्ही ठरवा. एवढे गुणवान बना, एवढे गुणवान बना. गुणवान माणूस धनवान असतो, धनवान माणूस गुणवान असतो, असं काही सांगू शकणार नाहीये मी. पण गुणवान माणूस धनवान असतो आणि धनवान माणूस नेहमी श्रीमंत असतो. आणि मग तो कसा श्रीमंत असतो? हो, या भारत देशामध्ये दिव्य महापुरुष या जगाला मानवतेचा संदेश देणारे कोण श्रीमंत आहेत? तर मी असं म्हणेल, या महाराष्ट्राचं हृदय, या महाराष्ट्राचा प्राण, या महाराष्ट्राचं मांगल्य आणि या महाराष्ट्राची नवीन ऊर्जा राजा शिवछत्रपती. या दिव्य भारताला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार, या दिव्य पुरुषाने तीनशे पंच्याण्णव कलमाचं संविधान या भारताला दिलं. हो, हे दिव्य पुरुष, हे महापुरुष श्रीमंत आहेत.
आपण महापुरुषाला मानणारे लोक आहात. खूप छान आपण सगळ्यांनी श्रवण केलं. आज प्रश्न उत्तराचा दिवस आहे. फक्त मी ज्या गोष्टी सांगेल ना तुम्हाला, त्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्यात. अं, जे मी तुम्हाला तुमच्या आनंदासाठी, तुमच्या सुखासाठी तुम्ही प्रश्न घेऊन इथपर्यंत आलेत ना, बरोबर आहे. तर मला असं वाटतं जगण्यासाठी तरुण उपाय काय आहे, परमशांतीसाठी तरुण उपाय काय आहे, तर संतांचा सत्संग आणि भगवंताचं नाम. या भवसागरामध्ये तरुण जायचं असेल तर काय काय उपाय आहे त्याच्यावरती? साधू संतांचा सत्संग आणि भगवंताचं मंगल नाम जर आपल्या मुखात असेल तरच आपण तरुण जाऊ. कारण की आपलं सुखदुःख जाणणारा, आपल्याला आशीर्वाद देणारा, आपलंसं म्हणणारा फक्त आणि फक्त भगवंत आहे. हनुमंतरायाकडे विनंती करेल, भगवान परमात्मा आपल्या सगळ्यांना उदंड आयुष्य देवो, आरोग्य चांगलं देवो, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करो आणि तुम्ही जे जे मागाल ना ते ते तुम्हाला प्राप्त हो. आणि परत एकदा सगळ्यांना सांगतोय, जेव्हा श्रीराम शक्तिपीठ चॅनलवर जाल ना, गुरुदाचे व्हिडिओ बघाल ना, हो, प्रत्येक शब्द व्यवस्थित ऐका आणि तुम्हाला काय रिप्लाय तुम्हाला द्यायचा तुम्ही देऊ शकतात. तुम्हाला वाईट वाटलं तरी रिप्लाय द्या, तुम्हाला चांगलं वाटलं तरी रिप्लाय द्या, त्याच्यामध्ये सुधारणा असेल तरी रिप्लाय द्या. ओके, सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.